नमस्कार, आम्ही आलो आहे खेड परदेशवाडीमध्ये आणि इकडनं जाता जाता आम्हाला माहिती मिळाली म्हणून आम्ही या ताईंकडे थांबलोय. अतिशय वेगळा असा प्रयोग या शेतीमध्ये करतायत. ताई नमस्कार, आणि काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. माझं नाव मनीषा दशरथ झाडे.
अच्छा, आणि या परदेशवाडीमध्ये तुम्ही शेती करताय.
हा, 5 वर्षापूर्वी आम्ही इकडे जमीन विकत घेतली.
बर, आधी काय करत होतात?
हा, आधी मुंबईमध्ये महिला बाल कल्याणमध्ये जॉब करत होते.
बर.
मिस्टर BST मध्ये होते आणि त्यांना अटॅक आल्यानंतर मग आम्ही गावी आलो.
बर. अच्छा.
मग गावी आल्यानंतर आमचं गाव नाशिक रोड जवळ आहे, पण तिकडे सगळं शहरीकरण झालं होतं आणि आम्हाला असं नॅचरल पाहिजे होतं म्हणून आम्ही इकडे जमीन घेतली.
हा. हम्म. इथे जमीन घेतली.
हा, आणि मग इकडे आल्यापासून इकडे असं वेगवेगळे प्रयोग करतो.
पण मग हे ठरवलेलं होतं की शेती करायची आपल्याला?
नाही, असं काही ठरवलेलं नव्हतं, पण आवड होती.
आवड होती.
हा,
बरोबर. आणि मग नैसर्गिक शेतीकडे कसा वळालात?
मग जेव्हा आम्ही आलो तर थोडंसं कसं म्हणजे माझं मास्टर ऑफ सोशल वर्क झालेलं आहे, माझं डिप्लोमा डिग्री झालेलं आहे त्याच्यामध्ये, तर थोडं सामाजिक भान एक असावं आणि ग्लोबल वॉर्मिंग हे खूप मोठं आहे.
हम्म.
आणि दुसरं जे मी काम केलं, माझी प्रयास फाउंडेशन नावाची NGO पण आहे, मी कामं पण केले, आदिवासी भागामध्ये पण केले आणि ग्रामीण भागात पण केले.
बर. हा.
पण शेती हा विषय जास्त गहन वाटला की जे आता लोक पेस्टिसाइड वगैरे वापरतात आणि लोकांना जे आजार येतात, याच्याकडेच यावं असं वाटलं.
हम्म. आणि मग इथे काय प्रयोग सुरू केला तुम्ही?
आता हे याचं ब्लूबेरी म्हणून झाड आहेत आपले, हे ब्लूबेरी.
बर. पण मग इथे वेगवेगळी झाडं दिसत आहेत, मध्येच आंबा आहे, मध्येच अननस आहे.
हे हा हा, हे मिक्स फूड फॉरेस्ट म्हणतात त्याला.
बर.
आणि याच्यामध्ये तुम्ही मध्ये आंतरपिकं घेऊ शकता.
हा,
आता हे जमिनीची आता पूर्वतयारी चालू आहे आपली.
चालू आहे.
हा, हे ब्लूबेरीचे झाड आहेत मध्ये.
हे काय म्हणालात? ब्लूबेरी. पण प्रत्येक पिकाला आपली एक जमीन असते, त्या जमिनीचा पोत असतो, तिथली हवा आहे, पाणी आहे, हे सगळ्याचं नियोजन कसं काय जमतंय?
म्हणजे आता ह्या भागामध्ये आंबा, जांभूळ हे पिकं तर कंपल्सरी येतात झाडे.
येतात. बर.
तर मागच्या वर्षी आम्ही काश्मीरवरून एक 10 रोपं मागितले होते, स्टिक होते ते.
हा.
तर आम्ही प्रयोग करतोय की लावल्यानंतर त्याला कसं हे होतंय, तर ते चांगल्या प्रकारे डेव्हलप होत आहेत आता.
काय होईल?
अजून फ्रूट तर काय आलेले नाहीये, 1 वर्ष झाले त्याला, मागच्या वर्षी लावलेले.
पण आता तुम्ही मला सांगा, मुंबईहून आलात, गव्हर्नमेंट जॉब करत होतात, शेतीची काही अशी बॅकग्राऊंड नव्हती, पण तरी सुद्धा हे शिक्षण घेत गेलात.
हो, मग असं म्हणजे माझे गुरु होते असे वेगवेगळे, समजा युट्यूब असेल किंवा विविध प्रकारचं नाही का पेपर, न्यूज पेपरमध्ये असतील, आणि असे खूप सुभाष शर्मा एक आहेत.
हा.
असं सगळ्यांचं जेव्हा बघितलं तर सगळ्यांचं मला खूप आवडलं ते आणि मला ते 10 वर्ष लागले मला याच्यामध्ये पूर्ण पारंगत व्हायला. मग आता मला ते समजू शकतं की मातीचा पोत कसा आहे, सेंद्रिय कर्ब म्हणजे काय, आता सगळ्या गोष्टी कळतात.
कळायला लागलेले आहेत. हे कसं आहे झाड?
हे अंजिराचं झाड आहे, त्यातच लावलंय, म्हणजे आम्ही 2-3 महिने झालेत. इकडे पूर्ण शेतीमध्ये
पण प्रत्येक झाड लावण्याचा काळ वेगळा असतो नाही का? सीझन प्रमाणे आपण लावतो.
हा.
तर मग इथं तुम्ही ते तसंच नियोजन सांभाळताय का?
ना, आम्ही जून मध्येच सगळे झाडं लावतो, कारण इकडे पाऊस खूप असतो ना, तर त्यावेळेस झाडं डेव्हलप होऊन जातं. हे वॉटर ऍपलचं झाड आहे आता. आता हे 1.5 वर्षाचं, म्हणजे मागच्या जून मध्ये लावले होते आपण. हे 2 झाडं लावले, प्रत्येक 2-2 झाडं लावतो पॉलिनेशनसाठी वगैरे. याला थोडेसे फ्रूट यायला लागलेत आता. हे बघा इकडे.
बरोबर. हो, इथं खाली इथे छोटीशी ही फ्लावरिंग मधनं फ्रुटिंग स्टेज कडे यायला लागलेली आहेत.
आणि पूर्ण जमीन आपली झाकलेली असते. आता
तशी ही जमीन भुसभुशीत आहे.
हो, ती तयार झाली, म्हणजे याला 3 वर्ष झाले, त्याच्यामध्ये ट्रॅक्टर येतच नव्हता. आपण हात, ते हात वखरी म्हणतात ना, त्याने ते पुढे असायचे, मी मागे, असं आपण तयार केली जमीन.
बापरे.
हा, खूप मेहनतीने त्याच्यामध्ये.
पण म्हणजे ती काय खडकाळ होती?
नाही, खडकाळ पण नव्हती, पण असं दगड खूप होते त्याच्यामध्ये, मुरुमाची जमीन होती ना. आता हे पण त्याच्या बरोबरच अंजीर आहे. आता याला थोडस ट्रॅक्टर ह्यावेळेस फिरवलं आम्ही आणि आम्ही परमनंट मोठे बेड करतोय आता 5 फुटाचे, आणि नाली, त्या नालीत पाणी भरलं की सगळ्या झाडांना पाणी जाणार असं.
झाडांना. आंब्याची बरीच झाडं दिसत आहेत.
हो, आंबा हे मुख्य पीक आहे आपलं. आणि त्याच्यामध्ये आंतरपीक
त्याची किती झाडं लावली आहेत?
आंब्याची जवळजवळ आमचे पूर्ण शेतामध्ये 300 झाड आहेत सगळे.
300 झाडं.
हा मोरिंगा आहे.
हा, शेवगा.
हा शेवगा. हा नत्र फिक्सेशन करतो ना, नायट्रोजन फिक्सेशन करतो, त्यामुळे आपण हा मोरिंगा लावला.
हो, फिक्सेशन करतो.
तर आम्ही पूर्ण मोरिंगा सगळ्या शेतात लावले होते, पण इतकं पाणी ना, त्याच्यामध्ये एकच झाड वाचले आमचं. तर दरवेळेस आम्ही ते आणून आणून लावतो, वेगळे गेले तरी परत लावतो.
लावतात. पण मग आता जसं तुम्ही म्हणालात की प्रत्येक झाडाचं एक वैशिष्ट्य आहे की काही झाड आता जसं नायट्रेशन फिक्सेशन करतो, काही पाणी शोषून जास्त घेतो, काही दुसऱ्याला पोषक वातावरण तयार करतो.
हा आवळा आहे. बरोबर.
तर हे असं इंटरडिपेंडंट तुमचं फ्रूट फॉरेस्ट कसं काय?
हा, म्हणजे कसं असतं की शेतकऱ्याला पण आपलं एकच पीक जर आपण केलं तर ते मार्केटमध्ये गेलं त्याचे भाव डाऊन होतात. जर शेतकऱ्यांनी वेगवेगळे पिकं जर घेतले तर याच्यात नाही तर त्याच्यात त्याला ते मिळून जातं. समजा आंबा आहे, आता आम्ही एकच पीक जर आंबा घेतला असता आणि आता क्लायमेट चेंज झालेले आहे, मग हा मोहर सगळा जर गळून गेला, हा ह्या वर्षी पीकच आलेलं नाही आंब्याचं, तर मग तो शेतकरी वर्षभर उपासमारीची वेळ येते ना.
तसंच राहील.
म्हणून शेतकऱ्याने असं अल्टरनेट पिकं घेतले पाहिजे.
घ्यायला
आणि याच्यामध्ये पूर्ण भाजीपाला असतो, ज्याच्यामध्ये आमचे ग्राहक आहेत. आम्ही जसं फॅमिली डॉक्टर असतो तसा फॅमिली फार्मर आम्ही ठेवलेला आहे आणि 10 कुटुंबांना ते भाजीपाला देतो आम्ही.
हा. अच्छा, इंटरेस्टिंग कन्सेप्ट आहे. फॅमिली डॉक्टर जसं असतो तसं फॅमिली फार्मर आहे आणि तेच कुटुंब यांच्याकडनं त्या भाज्या घेतात, कारण की त्यांना त्याची शाश्वती आहे की या अतिशय नैसर्गिकरित्या पिकवलेल्या भाज्या आहेत. कुठल्या भाज्या घेता तुम्ही इथे?
आम्ही याच्यामध्ये आता कोबी, फ्लावर, ब्रोकोली होती, त्याच्यानंतर गवार, भेंडी, जे जे काही भाजीपाल्याचे पीक आहे ते सगळे घेतो आणि प्लस डाळी वगैरे पण आम्ही बनवत असतो.
ते पण घेता तुम्ही.
हा
आणि वरच्या बाजूला तुम्ही काही झाडं लावलेली आहेत.
हा, महोगुनीचे झाडं आणि त्याच्यामध्ये चारा पीक घेतलेलं आहे पूर्ण मल्चिंग करून, कारण इकडं आमचं कसं बोरचं पाणी, नदीचं पाणी घेतलेलं नाही ना, 2 बोरच्या पाण्यावर कमी पाण्यामध्ये चालणारी शेती आपली.
बर.
हे पण ऍपलचंच झाड आहे.
हे पण ऍपल आहे.
हा, हे डार्क म्हणून आहे, काश्मीरी डार्क. हे दालचिनीचं आहे,
बर.
तेजपत्ता पण कामाला येतो याचा आणि दालचिनी पण येते.
हो.
ते तिकडे मोठे आहे. त्यानंतर इकडे जायफळ वगैरे आहेत.
जायफळ.
हा
तुळस भरपूर दिसतीये.
हो, तुळस हे पॉलिनेशनसाठी तुळशीचं काम होतं ना, त्याच्यामुळं मधमाशा येतात, मध पण आम्हाला मिळतं कधी कधी घरातलंच <laughs> असं तयार होऊन जातं मध पण.
हा. बर.
हे पण ऍपलचंच आहे.
ऍपल आहे.
हे ॲव्हॅकॅडो म्हणून आहे, हे लावलं होतं, पण आम्हाला आता कळलं की त्याला ऊन जास्त चालत नाही, मग आता आम्ही त्याला सावली करणार.
हो. अच्छा.
एक तर आमचं ते गेलं, आता परत 2-3 झाडं परत आणून लावणार.
हा हा. परत आणून लावायची.
त्यानंतर इकडं हे स्टार फ्रूट म्हणून आहे.
हा.
हा, याला हे फ्लावरिंग आली आणि तिकडे मोठं आहे ना, त्याला आलेली आहे, म्हणजे त्याची फळं पण खाल्ली आम्ही.
फ्लावरिंगच झालंय. बर.
हे एक्झॉटिक मध्ये एक फ्रूट आहे, त्याचं नाव काय अजून नीट कळालेलं नाही मला, <laughs> पण हे एक्झॉटिक मध्ये आहे हे आणि ते दोन.
बर. अच्छा, सेम आहे ते.
हा
आणि तुम्ही हे बघतोय आम्ही की तण काही काढत नाहीये खालचं.
हा, तण आम्ही आता याला फक्त आहे ना कापून घेणार तण आणि मल्चिंग त्याचं तिथंच टाकणार.
हा, म्हणजे मल्चिंग पेपर न वापरता नैसर्गिक मल्चिंग वापरायचं.
हा, नैसर्गिक पद्धतीने. आणि जे गायींनी खाल्लेलं काडी कचरा आहे ना, तो सगळं याच्यामध्ये असतो.
हा.
तणस असतं ना भाताचं, ते सगळं आम्ही वेस्ट याच्यात टाकतो.
हो. याच्यात.
केळीचे आपले असतात ते पण याच्यात टाकून, फक्त ह्यावेळेस आम्ही त्याला थोडंसं जमिनीला मशागत केली थोडी ट्रॅक्टरने, नाहीतर घरीच करतो.
हा.
अशी शेती सगळी असायची.
हम्म हम्म हम्म.
हे लिचीचं झाड आहे, हे लिची आहे.
खूप व्हरायटी आहेत झाडांची इथे.
त्यानंतर ही मलबेरी म्हणतो आपण, ती आहे मलबेरी.
हो. तुती.
हा, आणि ही कॉफी आहे.
याला इथे तुती लागलेली पण आहे.
हा, खूप पिकलेल्या पण आहेत वरती.
आणि कॉफी कुठे आहे?
ही कॉफी आहे. येस,
अच्छा, ही या बाजूनी आहे.
हे कॉफीचं आहे, हे पण कॉफीचं आहे.
बर.
हे आम्ही प्रयोग करतो ना तेव्हा कळतंय आम्हाला की ही कॉफी सावलीमध्ये चांगली येते आणि याला उन्हामुळे त्रास झाला, मग आम्ही याला तोती लावली.
हो, चांगली येते. हो, याला काही कॉफीचे बीन्स आलेले आहेत छोटे छोटे.
हा, मग याला मलबेरी हे केली.
हा, मग त्याची सावली याच्यावर पडली.
हा हा. आणि एवढी मोठी कॉफी तर काढली मागच्या वर्षी. आता याचा फ्रुटिंग, आणि मला असं म्हणायचं की काही नसताना कसं काय येऊ शकतं, मग लोक माहित नाही का बरं, पण ते हे बघा
येऊ शकतं. हे तुतीच आहे,
हा हे.
छान फ्रुटिंग झालेलं आहे.
हम्म.
पण कॉफीला ऊन चालत नाहीये म्हणून मलबेरी लावली आहे. मलबेरीला भरपूर फळं आलेली आहेत आणि त्याची शेड ही कॉफीला मिळतीये आणि त्या शेडमध्ये कॉफीचे सुद्धा बीन्स आलेले तुम्हाला दिसत आहेत.
हम्म. हे कोकम, हे कोकम आहे.
हो.
त्यानंतर हे बकुळीचं झाड आहे. तिकडं ते काजू वगैरे लावले, काजू काढले यावर्षी एवढे.
काजू पण निघाले.
हा हा, फणस आहे, काजू आहेत.
म्हणजे बरीचशी कोकणातली झाडं तुम्ही इथे लावलेली.
हा, म्हटलं कसं हे कोकण आहे ना, मग ते जे तळ कोकणात येतं ते इकडं. आता अननसाचं फ्रुटिंग बघितलं ना तुम्ही, एकदम छान झालं.
हो, छान झालेले.
आणि हे आमचं हे खत आहे सगळं, हे दाखव परत इकडनंच येऊ आपण.
बर.
हे जे सगळं कंपोस्ट असतं ना, शेणखत आणि कंपोस्ट, हे सगळं याच्यावर टाकतो.
हा हा,
पावसाच्या अगोदर त्याला जीवामृत वगैरे टाकून देतो आणि त्याचं घन जीवामृत तयार करतो.
टाकायचं. हा.
आता त्याची प्रोसेस चालू करणार.
पण मग ते ड्रम्स मध्ये भरून ठेवायचं,
हा, नाही मग ते ड्रम्स मध्ये ना ते सगळे औषध असतात आपले, जीवामृत वगैरे असतात.
त्याच्यात गूळ आणि
हा हा. आता हे केळीचे प्रकार आहेत. ही सोनकेळी आहे, ही G9 होती, ती आता काढायची आहेत ना.
हा हा. बर
आणि ती भुरी केळी म्हणून आहे, कोकणातलीच आहे.
बर.
हे काजूचे झाड, त्याला भरपूर फ्रुटिंग आली होती. खाली मोठे मोठे आहेत तिकडे बांधणार.
खाली मोठे.
आत्ताच सकाळी काजू नेले काढून त्याचे. हे सगळे ड्रम आहेत आपले.
याच्यात काय होतंय तयार?
याच्यामध्ये हे करंजीचे पानं वगैरे त्याचा अर्क आहे याच्यामध्ये. हे एन्झाईम तयार केलेलं आहे याच्यामध्ये, आता 3 महिन्यासाठी ते ठेवलेलं आहे.
हम्म
याच्यामध्ये दशपर्णी अर्क वगैरे आपलं जीवामृत तयार करतो याच्यामध्ये.
हम्म.
ती मोटर आहे तिकडं.
याच्यामध्ये. हो, आणि मग त्यालाच
हा, आणि इथून मग ते सगळं पूर्ण ड्रीपला आणि रेन पाईपला जातं.
ड्रिपनी. बरोबर.
म्हणजे खूप कष्ट न करता शेतकरी चांगलं काम करू शकतो.
चांगलं काम करू शकतोय.
आता हे कंपोस्ट आहे सगळं, हे सगळं आम्ही हे लाकूड वगैरे सगळं याच्यामध्येच कुजवतो.
टाकणार.
आता त्याच्यावर जीवामृत वगैरे शिंपडून द्यायचं, परत त्याला पूर्ण
पण मग हे स्टोअर करायला लागतं कुठे?
नाही, आम्ही आता ह्याच्यामध्ये जीवामृत असं टाकून देणार आणि थोडं पाणी मारणार त्याला, मग ते जून महिन्यापर्यंत पूर्ण सडून जाणार ते.
हा.
हे खाली वर केलं आणि मग झाडांना वगैरे शेतामध्ये टाकायचं.
आणि मग ते लगेचच वापरायचं.
भाताला,
भात पण घेताय तुम्ही?
भात शेती करतो, गहू घेतो, पण जुन्या पद्धतीचे घेतो सगळं.
ते कुठे घेता तुम्ही?
खाली आहे ना शेती.
खालती आहे.
हा, हे पपनसाचं झाड आहे.
बर.
हळू खाली.
जी अगदी आता फळं ऐकायला मिळत नाहीत अशी सुद्धा फळं तुमच्याकडे आहेत.
<laughs> आता ही केळी आहे आणि केळीमध्ये आंबा लावलेला होता मी, म्हणजे ऑटोमॅटिक खाल्लेल्या जे कोळी असतात ना, तर जेव्हा केळी संपतील ना, तर इथं खूप जास्त झालंय ना आता, याच्यातले कंद काढून खाली पूर्ण फूड फॉरेस्ट करतोय आम्ही.
अच्छा. हा. हा. बर.
आणि ही केळी तोपर्यंत ते आंब्याचे झाडं मिळून जातील.
मोठी होती.
इथं सुपारीचे झाड आहे.
2 सुपाऱ्या आहेत.
हा, नाही, 7 सुपारीचे झाड आहेत, 7 आहेत.
7 आहेत. हो. हा, तिकडे पण आहे.
अगदी कापूस हे सुद्धा आमचा घरचाच असतो. हा गाईचा गोठा आहे आपला.
अच्छा. हा.
आता सध्या एकच गाय ठेवली आपण, 3 गायी होत्या आता.
एक आहे. हा.
आणि हे तेजपत्त्याचं झाड आहे, हे जे आहे ना हे तेजपत्ता.
हो, ते बांधलेलं आहे ना.
हा, नाही बांधलेलं आहे. हे तेजपत्ता आहे.
हम्म.
इकडे हे जायफळाचं आहे, हे जायफळ आहे.
जायफळ आहे.
ही केळी बघा आलेली,
हो. ही बारीक कुठली?
ही भुरी केळी म्हणतात त्याला, भुरी केळी.
भुरी केळी.
ही कोकणातलीच आहे.
त्याची चव वेगळी असते.
हा, एकदम चांगली, झाडालाच नॅचरली पिकवतो. 60 रुपयांनी जाते ती किलोने.
किलोने.
हे सगळे झाडं आता लावायचे, फूड फॉरेस्ट करायचे ना, मग याच्यामध्ये सफेद जांभूळ आहे, वेगवेगळ्या व्हरायटी, काही सफरचंदाच्या व्हरायटी आहे, असं वेगवेगळे आहेत.
हा. हम्म हम्म हम्म.
हे ऑलिव्हचं झाड आहे, ऑलिव्हचं,
ओ. पण मग याला काय येतं? फळं येतं?
ऑलिव्हचे फळं येतात, मग त्याचं आपण ऑइल तयार करू शकतो.
हा. ऑइल तयार करतात. पण तुम्हाला आता मिळालेली आहे त्याची फळं.
म्हणजे नाही, अजून नाही मिळाली, पण लावलेले आम्ही ते, अजून काय आलेली नाही ती, पण येतील ते.
हम्म. नॅचरल फार्मिंग मधलं एक तत्व आहे की याच्यातला कुठलाच वेस्ट प्रोडक्ट नसतो, तो बाय प्रोडक्ट असतो आणि तो शेतातला शेतातच रुजवायचा असतो आणि त्याच्यानीच पुढचं हे जे सायकल आहे ते चालू राहतं. त्याच्यामुळे आता ताईंनी पानं काढली चुकलेली, पण ती खालीच टाकली, ती काय उचलून फेकली नाहीयेत, कारण की त्याचा वापर सुद्धा मल्चिंग म्हणून या जमिनीला होणार आहे.
ते स्ट्रॉबेरीचे लावलेत आता, मगाशीच लावलेत, ज्ञानेश्वरकडनंच आणली ती.
हम्म. हम्म.
हे अननसाची लावली होती मागच्या वर्षी, याला अननस आलं होतं.
आलं होतं.
हा, मग ह्या वर्षी तिकडं आलेले ते अननस, मग आता त्याचे रोप सगळे वाढवणार, पूर्ण एक लाईन अननसाची,
अननसाची होणार.
अननस आणि स्ट्रॉबेरी ह्या वर्षी घेतोय आपण.
हा.
मल्टीपर्पज यूज आहे.
हा,
बोरचं पाणी आहे, ही टाकी आहे आणि त्याच्यावरतीच वरांडा झालेला आहे.
इथनं आणि इकडनं सगळं वॉलवरती फक्त हे सगळं जातं. मग इकडनं हे ड्रिप्स आहे सगळं, तिकडनं आलेली जी नळी ती मग ह्याच्यामध्ये जाऊन ते पूर्ण शेतीला जातं.
आलेली आहे. हा,
हे स्टार फ्रूटचं झाड आहे बघा.
इंटरेस्टिंग.
इथे पूर्ण दगड होता खाली.
अच्छा,
हा, तर तिथं आम्ही पहिले भाजीपाला थोडा केला ना, तो काही आलाच नाही. मग आम्ही हे सगळं टाकून टाकून त्याचं पूर्ण माती तयार केली. आता हे स्टार फ्रूट आहे, यांनी मला भरपूर फळं दिली.
हा,
हा, आता हे फणसाच्या बिया वगैरे टाकलेलं ते लावणार आता आम्ही. ही सुपारी बघा, सुपारीला आता सुपारी येते इकडं. हे बघा हे,
याला येते सुपारी.
हो, याच्यातून सुपारी येणार आता, जसं केळीतून येतं ना कंद तसं.
अच्छा, याच्यात येते. हा हा, खूपच व्हरायटी आहे इथे फळांची आणि खऱ्या अर्थाने हे फ्रूट फॉरेस्ट आहे.
पण दाखव. हा सोनचाफा आहे, म्हणजे आपल्याला सगळंच करता येतं ना त्याच्यामधून.
हो, तिचा वासही येतोच छान.
आता हे चिक्कूचं झाड आहे, हे चिक्कूचं झाड आहे.
चिक्कू आहे इथे, पपई आहे.
हा, पपई आहे, हा आवळा आहे, देशी आवळा. तिकडे केळी आहे, हे डाळिंब आहे.
हो, डाळिंबालाही फळं आलेली आहेत.
हा, ते बी पासून तयार केलं आपण.
बर,
म्हणजे इकडच्या भागामध्ये पाऊस जास्त असतो ना, मग डाळिंब येतात की नाही म्हणून आम्ही 3 झाडं केले असे बी पासून.
हा,
तर तिकडे एक झाड आहे आमचं, त्याला खूप फळ आले.
फळं आली,
हे चिक्कूचं झाड आहे. हे केळीचं वगैरे जेव्हा काढतो सगळं त्याच्यात टाकतो आपण.
त्याच्यावरच टाकायचं. पण हा दिवसभराचा एक ऑक्युपेशन आहे का? तुम्हाला दिवसभर हे सगळं काम करत राहायला लागतं?
नाही काय असं काही नाहीये, आपल्या वेळेनुसार आम्ही सकाळी सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास. हे जे शेती आहे ना, तर याच्यामध्ये खूप दगड होता खाली असा.
हम्म
मग आम्ही याच्यामध्ये लिंबाचा बाग केला होता आपला.
हम्म
तर ते खूप पावसामुळे ते काही सक्सेस झाला नाही, संत्री मोसंबी वगैरे. मग आम्ही आता अशी आयडिया केली, याला 8 फुटावरती असे चर घेतले आणि ते तिकडं ते सगळं गायींनी खाल्लेला जो काडी कचरा आहे ना, तो तिकडे साठवलेला आहे ना, तो याच्यामध्ये टाकणार आम्ही.
हम्म हम्म साठवलेलं आहे. अच्छा.
आणि याच्यामध्ये टाकल्यानंतर ती जागा पूर्ण खाद्य तयार होईल त्याचं.
हम्म
आणि मग परत ते बुजवून घेणार आणि मग त्याच्यामध्ये पूर्ण मिक्स फूड फॉरेस्ट करणार.
इथे
हा, याच्यामध्ये पण आंबे वगैरे, आंबा मेन क्रॉप असेल, 36 बाय 36 वर मॉडेल असेल सुभाष पाळेकरांचं.
हा, मॉडेल असेल. पाळेकर गुरुजींच्या शेतीच्या पद्धतीवर, नैसर्गिक शेतीच्या पद्धतीवर ताई आणि त्यांचे मिस्टर ही शेती करतायत. कमाल वाटते मला त्यांची. मुंबईतलं जीवन, गव्हर्नमेंटचा जॉब, ते सगळं सोडून जो परिसर आपला परिचित नाही अशा परिसरात आल्या, कुठेतरी शांतता शोधायला आल्या आणि आवड म्हणून शेती करायला लागल्या. पण ती आवड ही त्यांची जीवन पद्धतीच झाली आणि खूप सारी माहिती करून घेऊन, अभ्यास करून आज गेली मला वाटतं 7-12 वर्ष त्या हे काम करतायत.
12 वर्ष.
अगदी या हिरव्या चाफ्यापासून ते आंब्यापर्यंत, तुतीपासून अननसापर्यंत, वेगवेगळ्या प्रकारच्या केळी, काजू, आवळे, तुम्ही नाव घ्या आणि ते फळ आहे. काश्मीरचं तुम्हाला सफरचंद इथे आहे, इथे स्टार फ्रूट तुम्हाला मिळणार आहे, इथे तुम्हाला चिक्कू आहे, गवती चहा आहे, स्पायसेसचं झाड आहे, तुम्ही नावं घ्या, कॉफी आहे, अशी सगळी अनेक व्हरायटीची, अरे अगदी परिपूर्ण असलेली आणि खऱ्या अर्थाने त्या म्हणतायत ते असं फूड फॉरेस्ट आहे, फ्रूट फॉरेस्ट आहे. मेहनत खूप आहे, दोघंही हे जण इथे मेहनत घेत आहेत, निसर्गावर नितांत श्रद्धा आहे, त्याच्यामुळे नैसर्गिक पद्धतच वापरतायत. मल्चिंग हे नॅचरल वेस्टमधनं आहे. झाडांना पाणी घालायचं आहे ते सुद्धा बोरचं पाणी वापरतायत त्या, कारण की इथं पावसाळ्यात खूप पाणी आहे, मात्र उन्हाळ्यात इथं पाणी नसल्यामुळे थोडासा बोरचा वापर करायला लागतोय. आणि बरंचसं ज्ञान हे त्यांनी घेतलेलं आहे आणि मग हा प्रयोग ते इथे करतायत. आता खरं तर याला प्रयोग म्हणणं योग्य नाहीये, इतक्या छान पद्धतीने तुम्ही हे सगळी बाग फुलवली आहे, तुमचं खरोखरच कौतुक आहे. आणि या तुमच्या फ्रूट फॉरेस्टमध्ये आम्हाला तुम्ही आज खूप सारी माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद.
हा, मला फक्त एवढंच सांगायचंय की ग्लोबल वॉर्मिंग हे इतकं मोठं संकट आहे आपल्या देशावर काय आपल्या जगावरती. तर लोक कसं आहे आता फक्त म्हणजे असं शिकलोय आपण आणि मग आपण फक्त नोकरी केली पाहिजे, चांगलं चार सिमेंटच्या घरामध्ये राहिलं पाहिजे. त्यापेक्षा आपण मातीत येऊन मातीशी नाळ जर जपली तर मातीमध्ये मला वाटतं जन्म पण आपला मातीत असतो आणि जायचं पण आपल्याला मातीत असतं.
क्या बात है.
म्हणून आपण थोडासा विचार केला पाहिजे, झाडं लावले पाहिजे. आज 500 कोटीची झाडं आपल्याला गरज आहे फक्त महाराष्ट्राला, तर झाडं लावले पाहिजे, झाडं वाचवले पाहिजे.
महाराष्ट्राला
आता हे वांग्याची झाडं होते आमची, तर हे सुद्धा आम्ही हे कंपोस्ट म्हणूनच वापरतो. हे उपटून फेकता आले असते, लोक जाळून टाकतात.
वापरतायत,
जाळल्यामुळे ते किती प्रॉब्लेम होतात हे लोकांना सांगण्याचं काम मी ह्या पद्धतीने करते की मला वाटतं माझं जे काही शिक्षण झालेलं आहे तर ते मी लोकांसाठी भल्यासाठी त्यांच्या केलं पाहिजे आणि स्वतः आपण प्रयोग केले पाहिजे.
माहिती नाही, वापरतायत, केलं खरंय.